मुंबई कधीच थांबत नाही असं आपण आजपर्यंत ऐकत आलो. बॉम्बस्फोट झाले, अतिरेकी हल्ले झाले, वादळ आली, पाऊस आला, पण मुंबईचा गतिमान श्वास कधीच थांबला नाही. प्रत्येक दुर्दैवी घटनेवेळी आपण मुंबईचं स्पिरिट पाहिलंय, पण आज या मुंबईच्या रस्त्यांवर एक वेगळं दृश्य घडतंय. भारताची आर्थिक राजधानी असलेली मुंबई सध्या एका आंदोलनामुळे थोडीशी मंदावली, पण अजून ती थांबली नाहीये, पण तरीही ती थांबली आहे. आंदोलनकर्त्यांमुळे मुंबईकरांना वेठीस धरलं जातंय असं दाखवण्यासाठी एक वर्ग कामाला लागलाय. त्यासाठी आंदोलनकर्ते हिंदू विरोधी कसे आहेत हे दाखवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. नेमका हा प्रकार काय? मराठा समाजाला हिंदू विरोधी म्हणून कसं प्रेझेंट केलं जातंय? आंदोलन यशस्वी होण्यासाठी मराठा आंदोलकांनी काय खबरदारी घ्यायला हवी? सरकारने टाकलेले डाव तडीस जाऊ नये म्हणून काय केलं पाहिजे? यावरच हा खास व्हिडिओ. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय कार्यारंभ. मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावर उपोषणाला बसलेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी मराठा समाज गावागावातून महिनाभर पुरेल एवढा शिधा ट्रक, ट्रॅक्टर, लहान मोठ्या गाड्यांमध्ये घेऊन मुंबईत दाखल झालाय. आता तर प्रत्येक गावातून दररोज एक वाहन भाकरी भाजी डबा घेऊन येते. एवढा मोठा जनसागर राजधानीत जमल्यावर सरकारची कोंडी तर होणारच आहे. मात्र नेहमीप्रमाणेच हे आंदोलन मोडून काढण्यासाठी सरकारमधील एका टीमने डाव टाकलाय. आधी खाऊ गल्ल्या बंद केल्या, मग शौचालयांचा तुटवडा करून पाणी बंद केलं आणि शेवटी लाईटही बंद केली. आंदोलनकर्त्यांचा संताप उफाळून यावा आणि मग त्यातून गोंधळ व्हावा हा एका गटाचा हेतू आहे. ह्याच संतापातून काही आंदोलकांनी सी एस टी परिसरात अतिउत्साह दाखवला. गर्दी करून रस्ते जाम केले, रस्त्यावरच आंघोळी केल्या. गणपती विसर्जनासाठी बांधलेल्या तलावातही लोक उडी घेताना पाहायला मिळाले. ही दृश्य लगेच सोशल मीडियावर पोहोचली. त्यातल्या त्यात काही क्लिप्स खास पद्धतीनं व्हायरल करण्यात आले. जणू आंदोलन म्हणजे उच्छाद, आंदोलन म्हणजे मुंबईकरांना वेठीस धरणं, आंदोलन म्हणजे भारताच्या आर्थिक राजधानीला ठप्प करणं आदी चित्र रंगवले जाऊ लागले. इथंच सरकारने डाव टाकलाय. सरकारला हवं होतं आंदोलनकर्त्यांचं चित्र वाईट दाखवणं, हे लोक हिंदू विरोधी आहेत, असभ्य आहेत असा ठसा समाजात निर्माण करायचा आणि तोच प्रयत्न सुरू आहे. काही युट्यूबर्स आंदोलनात फिरत आहेत, उचकवणारे प्रश्न विचारतात, चिथावणीखोर व्हिडिओ बनवतात आणि मग ते व्हायरल करून आंदोलनाची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यात चॅनलचे प्रतिनिधीही मोठ्या प्रमाणावर आहेत. आता तर विरेन शहा या व्यापाऱ्याने आपल्या संघटनेच्या वतीने पुढे येत या आंदोलनामुळे दक्षिण मुंबईतील व्यापाऱ्यांचे कशा प्रकारे नुकसान होतंय हे सांगितलंय. आज एकच व्यापारी, एकच संघटना पुढे आली, मात्र पुढच्या दोन दिवसात यात आणखीन भर पडेल असं दिसतंय. इतिहासात असं झालंय की जर एखादं आंदोलन मोडायचं असेल तर दुसरा वर्ग त्याच्या विरोधात उभा करायचा, त्यामुळे सरकारचं काम आपोआपच होतं. आज मराठा आंदोलकांसोबत हेच घडतंय का हा एक मोठा प्रश्न आहे. कारण मुंबईत गणपती विसर्जनासाठी तयार करण्यात आलेल्या तलावात आंदोलनकर्ते कशा प्रकारे आंघोळी करतायत हे दिवसभर दाखवलं जातंय आणि तसेच आणखीन व्हिडिओ एका गटाकडून मोठ्या प्रमाणात व्हायरल केले जातात. त्यामुळे आंदोलनकर्त्यांविरोधात मुंबईकर अशा प्रकारचं चित्र रंगवलं जाऊ शकतं.
आता जबाबदारी आंदोलकांची आहे, कारण जरांगे पाटलांनी आधीच सांगितलं होतं, आंदोलनाला बट्टा लागू देऊ नका. मराठा क्रांती मोर्चाप्रमाणेच हे आंदोलनही शांततेत, संयमानं रस्त्याच्या कडेला ठिय्या देऊन झालं पाहिजे. आंदोलन आरपारच आहे, पण तेवढंच सभ्यही असलं पाहिजे. मराठा समाजाचं भांडण सरकारशी आहे, पण सरकार मोठं चतुर आहे. ते हे भांडण आंदोलन करते आणि सामान्य मुंबईकर यांच्यात लावून द्यायला तयार आहे. सरकारमधील एक गट एक प्रकारे आंदोलकांवर डाव टाकतंय. मुंबईकरांच्या मनात राग भडकवला तर आंदोलनाची शक्ती कमी करण्यासाठी प्रयत्न करते. त्यासाठी आंदोलकांनी काळजी घ्यावी. अतिउत्साहात काही गोष्टी करणं टाळा. आंदोलन हे केवळ रस्त्यावरच्या घोषणा नाहीत, तर ते समाजाच्या प्रतिष्ठेचं आरशातलं असलेलं प्रतिबिंब आहे. त्या प्रतिबिंबावर डाग पडू नये ही जबाबदारी आता प्रत्येक मराठा बांधवाची. बाकी आंदोलनाबद्दल तुम्हाला काय वाटतं? सरकार उपाययोजना करतंय की डाव टाकतंय? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.